Hello friends, good morning. आणि कसे आहात? मजेत असाल. आणि खूप दिवसांनी परत एकदा तुमच्यासमोर घेऊन आले आहेत छोटासा मिनी ब्लॉग. तर आज आहे आपला कुरड्या करायचा बेत. तर इकडे मी साडे अकरा किलो गहू भिजवले होते, तेवढा चीक आपला पडलेला आहे. पाच सहा लिटर आहे, पण टब फार मोठा आहे त्याच्यामुळे ते छोटा दिसतोय तुम्हाला. तर आपण आता चीक पहाटेचे वाजले आहेत पावणे चार. आता मी सगळे कालचं माझी जी पंगत होती त्याचे भांडे पण घासून पडलेले, ते पण वरती पोटमाळ्यावर ठेवायचे. तुम्हाला मी व्हिडिओ नाही टाकला, माझी पंगत होती काल. तर आता भगवंताला उठवायचं आहे, पण आता मी आंघोळ वगैरे करून येते. आणि ते झोपलेले आहेत आपले बालकृष्ण लड्डू गोपालजी. तर आता मी आंघोळ करून येते आणि नंतर कानाला उठवते आणि नंतर मग त्यांची मंगल आरती सगळी करून घेते. मंगल आरती झाल्यानंतर आपण तर बघा आपले लड्डू गोपालजी झोपलेले आहेत आता, आणि मी पडदा सा साईडला करून घेते. आणि रात्री त्यांचं झोपल्यानंतर आता सकाळी सव्वा पाचच्या आत आपण आता आरती करून घेणार आहोत. पंधरा मिनटं लागतात मला मंगल आरती करायला. ही आपली तुळशी महाराणीची आरती आणि भगवंताची आरती असं मी पंधरा मिनटात सगळं करून घेते. तर त्याचा आरती मी कशी करते मंगल आरती मी एका दिवशी आता इस्कॉनचे व्हिडिओ चालू करणार आहे, तर त्यावेळेस मी तुम्हाला सगळं सांगेल की मंगल आरती मी कशी करते घरातली घरात आणि मी का करते. तर चला आपण आता आरती झालेली आहे. तुळशीला आपण बाहेरच्या पण तुळशी महाराणीला आपण दिवा लावून घेऊया. एका एक म एक मा कुंडी मी घरात आणते आणि काही बाहेर असतात.
हो, लय वेळ आहे अजून.
तर आपण आता सगळी मंगल आरतीची प्रोसिजर झालेली आहे, भगवंतांना नैवेद्य पण दाखवलेला आहे. तर आता आंघोळ साहेबांनी घालून दिलेल्या आहेत देवांना आणि मी आता त्यांचा शृंगार करून घेते, कारण एकदा मळ्यात गेलं की आपल्याला साडेदहा अकरा होतील, तोपर्यंत मग देवाचं कोणी आवरणार नाही. तर मी सगळं छानपैकी तयारी करून घेते, नैवेद्य दाखवून देते आणि आपण आता मळ्यात जाऊया. मळ्यात गेल्यानंतर आपल्याला कुरडईचा घाट घ्यायचा आहे. तर घाट कसा घ्यायचा, चला आपण थोड्याच वेळात मळ्यात पोहोचूया.
करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। करते हो।
तर चलो फ्रेंड्स, तुम्हाला घेऊन आलेले तुम्ही माझ्या मळ्यामध्ये. आणि आमच्या मळ्यामध्ये कसं वाटलं येताना तर बघा, मी चालवते फोर व्हीलर एका हाताने आणि एका हाताने काढते व्हिडिओ. तर आता आमच्या मळ्याच्या आजूबाजूला खूप सारे लॉन्स वगैरे झाले, तर शहरातच आमचा मळा झाला आहे आता. पण खूप छान वाटतं, वेळ नसतो यायला जास्त, पण असं काही कुरड्या वगैरे करायच्या निमित्ताने काही काम असलं गार्डनिंग तर त्यावेळेस मी येते. तर आता तुम्ही बघू शकता मळ्याचा रस्ता आहे. आता आपण वळतोय छानपैकी. आता सूर्य उगवायला येतोय थोड्याच वेळात. तांबडं फुटलेलं आहे, सहा वाजून गेलेले आहेत आणि आपण मळ्याच्या रस्त्याकडे वळालेलो आहोत. छानपैकी आंब्याची झाडं आहेत, कोकिळेचा मधुर आवाज आहे, खूप छान वाटतंय मळ्यात सकाळी सकाळी. बरीचशी तयारी काल करून ठेवली होती मी आणि अजून काही करायची आहे. तर आपण आपल्या मळ्यात थोड्याच वेळात पोचूया आणि मग कुरड्यांचा घाट कसा घेतो आपण, तुम्ही कुठेही जाऊ नका, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.
ते नाही का त्या दिवशी म्हणलं पोरासोरांना खालचं वरचं नाही, एकदम आणि आता जास्त लोकांचं जायचं नाही. आणि ते नाही ते लगेच म्हणत.
व्हिडिओमध्ये कुरड्या कशा मी करते, अ, किती किलोच्या करते आणि कशा झाल्या, चीक बिघडलं का काय, हे सगळं बघायचं आहे आपल्याला. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला, आपला मळा आलेला आहे आणि आपण आता गाडी पार्क करून देऊ आणि थोड्याच वेळात कामाला सुरुवात करू.
या लोकांच्या इकडे तुझ्या.
तर पातेलं आपलं तापलेलं आहे,
त्यांचं पावडर माळ पावडर येईपर्यंत मग नंतर लावा गौरी, लावा पटापट.
तर छानपैकी पातेलं तापून देऊ आणि आपण आता त्याला नंतर थोडीशी फोडणी देणार आहोत. तर बघूया पातेलं तापलं का आणि त्याच्यामध्ये आपण फोडणी देऊ. सगळं सामान मी तयारी करून ठेवलेली आहे, सगळी सोय आहे मळ्यामध्ये, सगळं साहित्य पण आहे. मुलं बघा कशी खेळताय, इकडे उड्या मारताय, छान वाटतंय त्यांना पण. सकाळचं आता सूर्यदेवता उगायला सुरुवात झालेली आहे, मस्त लाल लाल गोळा निघतोय आणि आजूबाजूलाही खूप छान असा मधुर कोकिळाचा आवाज येतोय.
उभं राहून काढ जरा गाणं पुन्हा.
इकडे आपण चीक जो साठलेला वरचं वरचं पाणी आपण काढून टाकलेलं आहे आणि आता आपल्याला त्याला किती पाणी लागणार आहे ते बघूया. इकडे बघा सूर्य उगवतोय मस्त छानपैकी आणि आवाज बघा किती मधुर येतोय पक्ष्यांचा. हे आमचं घर मळ्यातलं आणि पक्ष्यांचा आवाज तुम्हाला येऊ शकतो, त्याच्यामुळे मी सायलेंट केलाय आवाज. आंब्याला छान आंबे आलेले आहेत, कोकिळाचा आवाज येतोय छानपैकी. तर चला आता व्हिडिओ करायला बाजूला ठेवूया. तुळशी महाराणी बघा किती सुंदर फुललेले आहेत. तुळशी वृंदावन आहे मळ्यातलं आमचं. चीक मी छान फोडून घेते आता. तर चीक चांगला फुटलेला आहे आणि तो मी झाऱ्यानेच फोडलाय लाटण्याच्या ऐवजी, कारण लाटण्याने खूप कडक लागतो.
मागं जाई मागं. आता ही चालली जरा चिका हो इकडं.
तर बघूया आपण आता सुरुवात करूया टाकायला. आणि पाणी उकळलंय का बघूया, त्याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं टाकून देऊ.
ही प फाटी करून चांगली.
ॲक्च्युली कुरड्या करायचं म्हणजे खूप मेहनतीचं काम असतं, खूप माणसं लागतात त्याला आणि खूप बारीक निरीक सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. तर आपण आता चाळणीने सगळं चाळून घेऊया सगळा चीक परत, कारण तो चाळलेला असतो, कपड्यांनी चाळलेला असतो, सगळ्यांनी चाळलेला असतो, पण तरी पण आपल्याला परत सकाळी चाळून घ्यायचा आहे. आणि आता परत आपण सगळा चीक भराभर चाळून घेऊ.
तर चला, पातेलं छान तापलेलं आहे. आता आपण थोडंसं तेल टाकूया. काही लोकं टाकतात, काही लोकं नाही टाकत. आम्ही थोडंसं तेल टाकतो. त्याच्यात थोडंसं जिऱ्याची पावडर टाकतो, जिरे मिक्सरमध्ये बारीक करून जिरा पावडर थोडीशी.
आत्या, पाणी किती वाटायचे कळशी? ते झाकणचं आहे ना तो
आणि मग पाणी ते फोडणी झाली की मग त्याला आपण पाणी टाकणार आहोत. आता साडे अकरा किलो आहे तांदूळ गहू, तर मग आता आपल्याला त्याच्यासाठी दोन कळशा आपण पाणी घालणार आहोत आणि अजून अर्धी कळशी वर टाकणार आहोत अन्नाला.
म्हणजे काय एवढं तर काय त्याच्यात आहे व्हिडिओ, ते पूर्ण जळायला लागलं.
मग बाकीचं थोडंसं पाणी आपण एक्स्ट्रा काढून घेऊ. पाण्याला चांगली खळखळीत उकळी येऊ देऊ आणि त्याच्यावर झाकण ठेवून देऊ आता.
हो ना,
हां, मग हळू हळू
असं तारा तारा नको.
हळू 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 धार धर ना, तर मागं कर अजून अजून लावून कर, अजून बारीक धर, बारीक धर.
तुझी कुठे होता ते नसतील बाजा होय का?
एकदाच्या त्या पिशा आणून ठेवू इकडे आजीचं. तो झारे आणा, त्याच्याने हलवायला घेतलं. तर चला, छान पाणीला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपण आता त्याच्यात चीक टाकलेला आहे, तुम्ही बघितलं. आणि आता हलवतोय आम्ही, तो चीक चांगला फोडतोय. दोन दिवसाचे घाट मी एकत्र केलेले आहेत. एक दिवस सहा किलोचा केला आणि एक दिवस साडे अकरा किलोचा केला. तर दोन्ही दिवसाचा थोडं थोडं शॉर्ट मी तुम्हाला एकत्र करून टाकला आहे. ते घाट कशा पद्धतीनं घेतला जातो, खाली कंटिन्यू जाळ ठेवायचा आणि कंटिन्यू खाली वरती स्टर करत राहायचं, म्हणजे हलवायचं. तर हे पहिल्या दिवशीचा घाटाला आम्ही, माझी मैत्रीण आणि आम्ही होतो, आणि दुसऱ्या दिवशीचा घाट आम्ही तिघांनीच केला होता, ती आली नव्हती. तर बघू शकता तुम्ही, खूप छान असा घाट झालेला आहे. आणि आपण परत तो झाल्यानंतर त्याला आता झाकून ठेवणार आहोत आणि मग आपण मस्त कुरड्या करणार आहोत. फक्त घाटाची जजमेंट, पाणी आणि व्यवस्थित शिजवता आला पाहिजे. मीठ आळणी खारट झालं नाही पाहिजे, कारण जर आळणी झाला तर कुरड्याचे तुकडे पडतात, नाकं पडतात आणि कच्चा झाला तर गाळ होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही असं घोट्यावरती करून बघू शकता कापतो की नाही कापतो. तर चला आता आपण मस्त पलट्या देऊन त्याला परत वाफत ठेवूया. विचारायचं जाडी जुडी तर लई दिसत आहे, पण पटापट आवाज. हा, तुला जे आणायचं
ए खाली
मावन
बाया राहत्या त्यांच्या दोन चार तर झालं, दोन तीन बाया असतात तर झालं त्यांच्या.
बस.
मैं हूँ गाँव की गोरी बाबू रंग लहरी, जरा मुझको भी पढ़ना सिखा.
तर इन्स्टावर रील बनवली आम्ही भरपूर, कारण कॉपीराईट येईल म्हणून आता मी तो आवाज म्यूट केलेला आहे. तीन बाजा पहिल्या दिवशी भरलेल्या होत्या आणि दुसऱ्या दिवशी दीड बाज भरली, एक पलंग आणि अर्धा पलंग. तर चला छानपैकी कुरड्या झालेल्या आहेत. यावर्षी कमीच केल्या, दरवर्षी वीस वीस तीस तीस किलोच्या असतात, पण यावर्षी खूप कंटाळा आला होता, पण थोड्याफार केल्या आणि मागच्या वर्षीच्या शिल्लक होत्या. तर अशा पद्धतीने सासूबाई घास टाकत होत्या आणि मी दाबत होते. आमची दीदी पण आलेली होती तिथे दाबू लागायला. तर चला छानपैकी कुरड्या झालेल्या आहेत. तुम्हाला नक्कीच आवडल्या असेल, आवडले असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि कुरड्याचा चीक खायला मात्र या मस्त दुधामध्ये टाकून खूप सुंदर असा चीक लागतो, खूप प्रोटीनयुक्त असतो. तर चला कशा आवडल्या का नाही कमेंट मात्र करायला विसरू नका. आणि या आमच्या मळ्यात परत असंच पुढच्या वर्षी कुरड्या बनवायला. तर चला कशा झाल्या बघा कुरड्या आणि भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. आता इस्कॉनचे व्हिडिओ मी भरपूर टाकणार आहेत, तर नक्की बघायला विसरू नका. आणि इस्कॉनला आमचे मिस्टरांना मी नॉ नॉनव्हेज खात असतानाही कसं मी भक्तीला तयार केलं आणि मी इस्कॉनमध्ये आल्यानंतर लोकं मला काय नावं ठेवतात आणि इस्कॉन म्हणजे काय, हे सगळे व्हिडिओ मी आता तयार करते, लवकरच तुमच्या पुढे येतील.
उभा उभा का काढी नको आडवा आपल्याला चालेल. इंस्टावर जाय बरं.
चला भेटूया, बाय बाय. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.
पूर्ण भरलेलं होतं, पूर्ण झालं होतं.
हाच आणला होता ना अर्जुननी.
पूर्ण असं पूर्ण लागेल होता.
तो लय लांबून आणले अमृतसर का कुठून.